शिक्षण प्रसारक मंडळी पुणे 30 संचलित हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय समूह गायन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सावनी कुलकर्णी यांनी स्वागत गीत गायलं, तर पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापुरातील प्रसिद्ध गायिका सुलभा पिशवीकर, प्राध्यापिका पुष्पा आगरकर उपस्थित होत्या. याप्रसंगी सुलभा पिशवीकर यांनी आयुष्यात संगीत महत्त्वाचं असल्याचं सांगत भारतीय गायन फक्त मनोरंजनासाठी नाही, तर आध्यात्मिक साधना, मानसिक शांती, भावनात्मक अभिव्यक्ती आणि आंतरिक विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, असं नमूद केलं. यावेळी प्रमुख पाहुण्या प्राध्यापिका पुष्पा आगरकर, कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या दीपा फाटक यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्राध्यापक अनिल लोंढे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार यांनी केलं, तर प्राध्यापक सुमित गाडेकर यांनी आभार मानले. यावेळी उपमुख्याध्यापक रवींद्र पानसरे, पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, भानुदास बनसोडे, आप्पासाहेब राऊत, नियंत्रक हनुमंत मोतीबने, कार्याध्यक्ष औदुंबर सर्वगोड, पर्यवेक्षक लक्कण्णा कमळे, गणेश नेवरे, मारुती शहाणे, कार्याध्यक्ष डॉक्टर दिलीप फुटाणे, सावनी कुलकर्णी आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी तसंच विविध शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील स्पर्धक, विद्यार्थी संघ बहुसंख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.